नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. वेड हे प्रेमाचे भाग एकोणीस. गेल्या भागात आपण पाहिले की दुसऱ्या दिवशी जेव्हा विनय ऑफिसला जातो तेव्हा त्याला प्रिया दिसत नाही. प्रिया ऑफिसला आलेली नसते. तो तिला फोन करतो तरीही ती फोन उचलत नाही. ही बाब तो केतकीला सांगतो. केतकी देखील प्रियाला फोन करते पण ती तिचाही फोन उचलत नाही. प्रिया फोन उचलत नाही त्यामुळे तिची काळजी वाटते. आता पाहू पुढे. प्रिया फोन उचलत नाही त्यामुळे विनयच्या डोक्यात नको ते विचार येऊ लागतात. ती बरी असेल ना, काही झालं तर नसेल ना. त्याला स्वतःच्याच विचारांवर राग येतो. आपण काय विचार करत बसलो आहोत? छे, असं काही होणार नाही. तिला काही होणार नाही. तिची फारच चिंता सतावू लागते. काल तर रात्री व्यवस्थित बोललो होतो आणि आज काय झालं? आज का तिला उशीर झाला? त्याचं कामात अजिबात लक्ष नव्हतं. सतत तो प्रिया आली की नाही हे चेक करत होता. न राहून तो पुन्हा तिला फोन करतो. रिंग जात होती पण ती मात्र फोन उचलत नव्हती. इथे केतकीला प्रियाची काळजी वाटत होती. कधीच असं झालं नाही की प्रियाला फोन केला आणि तिने फोन उचलला नाही. केतकीकडे प्रियाच्या आईचा नंबर होता. केतकी फोन का उचलत नाही हे विचारण्यासाठी ती प्रियाच्या आईला फोन करते, पण प्रियाची आई देखील फोन उचलत नाही. आता मात्र काहीतरी अघटित घडल्याचे तिला जाणवते. केतकी विनयकडे जाते आणि जरा काळजीच्या स्वरातच म्हणते, विनय, नक्कीच काहीतरी घडलं आहे. विनय हे ऐकून लगेच उठून उभा राहतो आणि केतकीला म्हणतो, काय घडलं आहे केतकी? केतकी म्हणाली, मला माहीत नाही काय घडलं आहे, पण प्रिया असं कधीच करत नाही आणि मी प्रियाच्या आईलाही फोन केला पण त्यांनीही फोन उचलला नाही. हे ऐकून विनयला काळजात धस होते. त्याला चिंता सतावत असते की काहीतरी घडलं आहे. ती खरी असते. विनय केतकीला म्हणतो, आपल्याला आत्ताच्या आत्ता प्रियाच्या घरी जावं लागेल. तुला तिचं घर माहीत आहे ना? केतकी म्हणते, हो मला माहीत आहे, आपण जाऊया. केतकी आणि विनय दोघेही प्रियाच्या घरी जायला निघतात. प्रियाच्या घरापर्यंत पोहोचेपर्यंत विनयच्या डोक्यामध्ये अनेक नकारात्मक विचार येत होते. फारच काळजी वाटत होती. केतकीचीही तीच अवस्था होती. प्रिया ठीक तर असेल ना? का फोन उचलत नाही? हाच प्रश्न सतत दोघांच्या मनात येत होता. तितक्यात अमोलचा फोन येतो. अमोलने खरं तर विनयला या कारणासाठी फोन केला होता की काल जेव्हा दोघांचं बोलणं झालं होतं तेव्हा तो अस्वस्थ दिसत होता, त्यामुळे त्याने फोन केला. अमोल म्हणाला, गुड मॉर्निंग विनय, ऑफिसला आलास? अमोलचा आवाज ऐकून विनयला तर अजूनच भरून आले. काकुळतीच्या स्वरात येऊन तो म्हणाला, अमोल, आज प्रिया ऑफिसला आली नाही. अमोल म्हणाला, ठीक आहे, आज सुट्टी घेतली असेल किंवा उशिरा येणार असेल. विनय म्हणाला, नाही अमोल, तिने सुट्टी घेतली नाही. सुट्टी घेतली असती तर तिने सांगितलं असतं. काल रात्रीच माझं तिच्याशी बोलणं झालं. ती असं काहीच म्हणाली नव्हती. मी सकाळपासून तिला फोन करत आहे पण ती फोन उचलत नाही. केतकीलाही मी सांगितलं, केतकीचाही तिने फोन घेतला नाही आणि केतकीने तिच्या आईला फोन केला तर त्यांनीही फोन उचलला नाही. मला नक्कीच असं वाटतंय काहीतरी घडलं आहे. मी आणि केतकी आता तिच्याच घरी चाललो आहे.
अमोल म्हणाला, काही काळजी करू नको, सगळं व्यवस्थित असेल. तू घरी जाऊन बघ, मला आल्यावर फोन कर. विनय म्हणाला, हो अमोल, सांगतो मी. अमोलला कल्पना आली होती की विनयला काय वाटत आहे. खूप वर्षानंतर विनयची अस्वस्थता पाहिली होती. नेहासाठी जसा तळमळायचा अगदी असाच आज तो प्रियासाठी तळमळत होता. का नाही त्याची तळमळ होणार, कारण तो खरंच प्रियाच्या प्रेमात पडला होता. प्रियाच्या खऱ्या प्रेमाने त्याला साथ घातली होती आणि आज प्रियाचा काही पत्ता नाही. प्रिया फोन उचलत नाही. त्याची अवस्था काय झाली होती हे त्याची त्यालाच माहीत. खरंच तो प्रियासाठी तडफडत होता. तिचा विचार त्याला अस्वस्थ करत होता, खूप अस्वस्थ करत होता. त्याला खरंच काही सुचत नव्हतं आणि हे सारं अमोल जाणून होता. अमोललाही प्रियाची काळजी वाटत होती आणि प्रियासाठी विनयला किती काळजी वाटते हे देखील तो जाणून होता. अमोल त्याला म्हणाला, विनय प्लीज तू काही वाईट विचार करू नको. काही घडलं नसणार. प्रिया व्यवस्थित असेल. काही मदत लागली तर तू मला सांग, सगळं काही व्यवस्थित होईल. स्वतःला सावर विनय. विनय म्हणाला, कसं सावरू स्वतःला? माझी प्रिया फोन उचलत नाही, तिचा काहीच पत्ता नाही. कालच मी तिच्याशी बोललो, व्यवस्थित बोलत होती आणि आज फोन उचलत नाही. मला तिची फार काळजी वाटते रे, माझा श्वास आहे ती. विनयचा चेहरा रडवेला झाला होता. केतकी विनय आणि अमोलचं बोलणं ऐकत होती. प्रियासाठी त्याची होणारी तगमग ती पाहत होती. विनय प्रियाच्या काळजीत इतका व्याकुळ झाला होता की त्याच्या बाजूला केतकी आहे हे सुद्धा तो त्या क्षणाला विसरला होता. विनय अमोलला म्हणाला, मी आधीच नेहाला गमावलं आहे. मी खूप त्रास सहन केला आहे, पण आता मी प्रियाला माझ्या आयुष्यातून जाऊ देणार नाही. प्रियाशिवाय नाही राहू शकत. मी बेचैन झालो आहे. मला काहीच सुचत नाही. अजून प्रिया फोन का उचलत नाही? मनामध्ये वाईट विचार येत आहेत अमोल, खूप वाईट विचार. मला समजत नाही, पण माझ्या प्रियाला काही व्हायला नको. मला काहीही झालं तरी चालेल, पण तिला काहीच त्रास होता कामा नये. अमोल त्याला धीर देत म्हणाला, विनय, प्रियाला काहीही होणार नाही, ती व्यवस्थित असणार. प्लीज तू आता जास्त विचार करू नको. तू तिच्या घरी जा आणि काय परिस्थिती आहे ते बघ आणि मला गेल्या गेल्या फोन कर. अमोलने फोन ठेवला. अमोलशी बोलून झाल्यावर देखील विनयच्या मनामध्ये असंख्य नकारात्मक विचारांचं वादळ घोंगावतच होतं. केतकीला आज खात्री पटली होती, विनयच प्रियासाठी योग्य आहे. खरंच किती प्रेम करतो विनय. आज कळलं होतं प्रिया लकी होती की अशा मुलाच्या प्रेमात पडली जो स्वतःच्या जीवापेक्षाही तिची काळजी करत होता. त्याचा होणारा त्रास तिला जाणवत होता. प्रियाच्या काळजीपोटी होणारी तगमग ती फार जवळून पाहत होती. प्रियाच्या बिल्डिंगसमोर गाडी थांबली. विनय आणि प्रिया लगबगीने बिल्डिंगमध्ये शिरले. तोच वॉचमॅनने त्यांची दोघांची चौकशी केली. कोणाला भेटायला आहे विचारले. केतकीने प्रियाची चौकशी केली असता वॉचमॅनने त्यांना सांगितले की काल रात्री प्रियाच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आल्या कारणाने दोघेही पुण्याला गेले आहेत. हे ऐकून केतकी आणि विनयला फार वाईट वाटतं. दोघांनाही कळून चुकतं की प्रिया का फोन उचलत नव्हती. केतकी आणि विनय पुन्हा ऑफिसला जातात.
विनय लगेच अमोलला फोन करतो आणि त्याला सांगतो, प्रियाच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आल्या कारणाने दोघेही पुण्याला गेले आहेत. हे ऐकून अमोलला वाईट वाटतं. अमोल त्याला धीर देतो आणि म्हणतो, विनय, त्यांना काही होणार नाही, सगळं व्यवस्थित होईल. तू आता जास्त विचार करू नको. प्रिया नक्कीच तुला फोन करेन, तोपर्यंत तू स्वतःला सावर. प्लीज मी रिक्वेस्ट करतो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. विनय काहीच बोलत नाही. तो अमोलचं शांतपणे ऐकत असतो, पण कुठेतरी त्याच्या डोळ्यात पाणी येतं. प्रियाची काय अवस्था असेल, तिच्या वडिलांची तब्येत बरी असेल, हा सारा विचार त्याच्या डोक्यात चालूच असतो. अमोल त्याला समजावतो, पण विनय आतून फारच दुःखी झाला होता. त्याला कालच असं वाटत होतं काहीतरी अघटित असं घडणार. कुठेतरी मन त्याचं त्याला सांगत होतं आणि आज तसंच झालं. फारच भयानक झालं होतं. विनयला आता काहीच बोलायची इच्छा नव्हती. तो म्हणाला, मी तुला घरी गेल्यावर फोन करतो. अमोल म्हणाला, ठीक आहे. केतकी आणि विनय ऑफिसला गेले. ऑफिसला गेल्यावर देखील विनयचं कामात लक्ष नव्हतं. सतत त्याला प्रियाचा चेहरा आठवत होता. प्रियाचीच आठवण येत होती. काय अवस्था असेल तिची, तिला माझी गरज आहे, मी इथे काय करतो आहे, कोणत्या हॉस्पिटलमध्ये असेल देव जाणे. मी काय करू, माझ्या प्रियाला ह्या क्षणाला सगळ्यात जास्त गरज माझीच आहे आणि मी तिच्यासाठी काहीच करू शकत नाही. ह्या विचाराने तो फार हतबल झाला होता. देवा, काहीतरी मार्ग दे. काही केल्या त्याचं कामात लक्ष लागत नव्हतं. त्याने हाफ डे घेतला आणि घरी निघून गेला. घरी गेल्यावर त्याने पाहिले की त्याचे बाबा आज लवकर ऑफिसवरून आले होते. आईकडे त्याने बाबांची चौकशी केली. आई म्हणाली, त्यांना पाठीत दुखत होतं म्हणून ते आले आहेत. हे ऐकून तो बाबाला म्हणाला, बाबा तुम्ही औषध घेतलं का? बाबा म्हणाले, विनय, आराम केला की बरं वाटेल. विनयला काय झाले माहीत नाही. तो रागात म्हणाला, बाबा तुम्ही चला माझ्यासोबत डॉक्टरकडे, आपण औषध घेऊया. त्याचे हे रूप आईबाबांनी पहिल्यांदाच बघितलं होतं. त्यांना समजत नव्हतं हा असा का करतो आहे. त्याचे बाबा म्हणाले, बाळा मी ठीक आहे, मला आराम मी आराम केला की मला बरं वाटेल. विनयने त्यांचा हात पकडला आणि म्हणाला, बाबा मला काही माहीत नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता डॉक्टरकडे चला, मला काहीच माहीत नाही, प्लीज तुम्ही चला. विनयची आई आणि वडील दोघे एकमेकांकडे पाहू लागले. त्याची आई त्याला समजावण्याच्या सुरात म्हणाली, विनय, त्यांनी काल वजन उचललं होतं, त्याच्यामुळे त्यांची पाठ दुखत आहे, त्यांना आज आराम केला की बरं वाटेल. काही केल्या विनय ऐकत नव्हता. आता तर त्याच्या डोळ्यातच पाणी आले. बाबा मी तुम्हाला म्हणतो आहे ना, तुम्ही चला, मला काहीच माहीत नाही, आपण डॉक्टरांकडे जाऊया. विनय ऐकायला तयार नव्हता. आई बाबांना कळून चुकलं होतं हा काही ऐकणार नाही. बाबा म्हणाले, ठीक आहे, चल आपण जाऊया. तो बाबांना घेऊन डॉक्टरांकडे गेला. पण इथे आईला विनयच्या वागण्यात फरक जाणवत होता. काय इतका भावनिक झाला होता? आईचं काळीज ते मुलांच्या हृदयाशी जोडलेलं असतं. मुलांमध्ये जराही बदल झाला तरी तो तिथल्या तिथे तिला जाणवतो. तसंच झालं होतं विनयच्या आईचं. नक्कीच काहीतरी बिनसलं आहे, काहीतरी घडलं आहे. तिला आतूनच वाटत होतं तो आल्यावर त्याच्याशी बोलेल. नक्कीच काहीतरी घडलं आहे याची खात्री तिला झाली होती. ती त्याच्याशी बोलणार होती. तिने दुपारचा स्वयंपाक बनवायला घेतला. विनयला आवडते म्हणून पनीरची भाजी केली होती. विनयच्या आवडीचा सर्व स्वयंपाक केला होता. ती स्वयंपाक करत असताना देखील विनय ज्या पद्धतीने वागला होता ते सतत आठवत होतं.
विनयला नक्कीच कोणत्या तरी गोष्टीचं वाईट वाटलं असणार, म्हणून तो असा वागला होता. कोणती गोष्ट असणार होती? विनय डॉक्टरांकडून येण्याआधीच तिने अमोलला फोन लावला. तिला माहीत होतं अमोल तिच्याशी खोटं बोलणार नाही. विनयच्या आईला अमोल स्वतःच्या मुलासारखा होता. विनय आणि अमोलची घनिष्ठ मैत्री होती आणि त्या कारणामुळे अमोलचं विनयच्या घरात येणं जाणं होतं. अमोल विनयच्या कुटुंबाचा एक सदस्यच होता. विनयच्या आईने ठरवलं की अमोलला फोन करून सगळं काही विचारावं. तिने अमोलला फोन लावला. असा अचानक विनयच्या आईचा फोन आलेला पाहून अमोल जरा घाबरलाच. त्याला कल्पना आली की विनयच्या संदर्भात बोलण्यासाठीच त्यांनी फोन केला असावा. त्याने फोन उचलला. विनयची आई बोलू लागली, अमोल बाळा कसा आहेस? आता बरं वाटतंय ना राजा? अमोल म्हणाला, हो काकू, बरं वाटतंय. आई डायरेक्ट मुद्द्यावर येत म्हणाली, अमोल, विनयला काही झालं आहे का? तू जरा नाराज दिसत होता. त्याच्या वडिलांची पाठ दुखत होती, ते आराम करत होते आणि विनय त्यांना फोर्स करून डॉक्टरांकडे घेऊन गेला. मध्येच रागवत होता तर मध्येच त्याच्या डोळ्यात पाणी येत होतं. अमोल समजून गेला हे सारं कशामुळे होत होतं. प्रियाच्या वडिलांना असं झालं असल्या कारणाने त्यालाही त्याच्या बाबांची काळजी वाटत होती. आता विनयच्या आईला हे सगळं सांगावं की नाही हा विचार करू लागला. त्याला माहीत होतं विनय एक ना एक दिवस आई वडिलांना नक्कीच प्रिया बाबतीत सांगेल, पण आता मात्र त्याने आई बाबांना काहीच सांगितलं नव्हतं आणि जर का अमोलने त्याच्या आधी त्यांना सांगितलं तर विनयला वाईट वाटण्याची शक्यता होती. अमोलला वाटलं की असं पटकन त्याच्याशी बोलणं चुकीचं आहे, जे पण आहे विनयशी आधी बोलल्यावरच बोलावं. त्याने विचार केला. तो म्हणाला, काकू खरं तर मला माहीत नाही काय झालं आहे, पण मी त्याला विचारतो. अमोलला माहीत होतं तो खोटं बोलतो आहे, पण शेवटी अमोल विनयचा एक खरा मित्र होता. त्याला माहीत होतं की विनयला कोणत्या परिस्थितीत कसं सावरायचं. त्याने विचार केला विनयशी हे सगळं काही बोलावं जेणेकरून तो तिथे आईबाबांसमोर व्यक्त होईल. विनयच्या आईला जाणवलं की अमोल काहीतरी लपवतोय. तिलाही कळून चुकलं की ह्या वेळेला मात्र तो नक्कीच काहीतरी लपवत आहे. तिने त्याच्या घरच्यांची चौकशी केली आणि फोन ठेवून दिला. तिला विनयवर इतका विश्वास होता की काहीही झालं तरी तो स्वतःहून माझ्याकडे येऊन सर्व काही सांगणार, म्हणून सध्या तो विषय बाजूला ठेवला. ती विनय आणि विनयच्या बाबांची वाट पाहत होती. दोघे आल्यावर तिने जेवण वाढायला घेतलं. तिने जेवण जसे वाढायला घेतलं तसं विनय तिला म्हणाला, आई प्लीज मला जेवण नको, मला भूक नाही, मला जरा आराम करायचा आहे. आई म्हणाली, विनय बाळा तुझ्या आवडीचा स्वयंपाक केला आहे, दोन घास खाऊन घे. विनय म्हणाला, आई खरंच माझी इच्छा नाही, मला भूक लागली की मी जरूर खाईन, पण आत्ता नको. विनयची आई म्हणाली, बरं ठीक आहे, तू जाऊन आराम कर. तो रूमवर गेला. विनयचे बाबा खुर्चीवर बसतच त्याच्या आईला म्हणाले, काय मॅडम आज आपल्या मुलाला काय झालं आहे? आई म्हणाली, त्याला काय झाले आहे हे माहीत नाही, पण इतकं माहीत आहे की नक्कीच त्याचं काहीतरी बिनसलं आहे. थोडा काळ लोटला की त्याचा मूड ठीक होईल. हे बोलत असताना तिच्या चेहऱ्यावर हास्य होतं. विनयचे बाबा म्हणाले, काय झालं, काय विचार करते आहेस? ती म्हणाली, काही नाही हो, असंच काहीतरी आठवलं. बाबा म्हणाले, काय आठवलं मलाही सांग जरा. विनयची आई म्हणाली, तुम्हाला आठवतंय एक दिवस शाळेतून घरी आल्यावर विनय खूप रडला होता. किती वेळ त्याला शांत करण्यात गेला. बाबा म्हणाले, हो आठवते आहे. विनयची आई म्हणाली, तुम्हाला माहीत आहे ना तो कशासाठी रडत होता? बाबा म्हणाले, हो आठवते आहे. विनयची आई म्हणाली, तुम्हाला माहीत आहे ना तो कशासाठी रडत होता? बाबा म्हणाले, नाही ग, तो रडत होता हे माहीत आहे, पण तो कशासाठी रडत होता ह्याचं कारण मी विसरलो. पण इतकं माहीत आहे की तो खूप रडत होता आणि तू त्याला जेव्हा समजावलं तेव्हा लगेच हसू लागला. आई म्हणाली, त्या दिवशी त्याच्या खास मित्राचे अमोलचे वडील आजारी होते आणि अमोल त्याच्या वडिलांसाठी त्याच्या समोर रडला होता. तेव्हा तो देखील घरी आल्यावर रडू लागला. मी जेव्हा त्याला समजावलं की औषध घेतल्यावर त्याचे वडील परत व्यवस्थित होतील, तू काळजी करू नको, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर हसू आले. बाबा म्हणाले, खरंच हा विनय इतका भावनिक आहे ना, काही विचारायची सोय नाही. मी तर म्हणतो हा तुझ्यावरच गेला आहे बघ. त्याला त्याच्या जवळच्या माणसांचं दुःख बघवत नाही. त्याच्या जवळचं कोणी दुःखात असलं की असाच काहीसा वागतो. विनयची आई शांत बसली. आता तिला इतकं मात्र कळलं होतं, त्याच्या जवळची व्यक्ती कुठेतरी दुःखी आहे म्हणून तो दुःखी आहे. नक्की कोण दुःखी होतं हे तिला जाणून घ्यायचं होतं. क्रमश कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. तुम्हाला जर कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट द्यायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे.